नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel, AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
8/7/2024 रोजी भारत प्राप्त संघटना, विश्व ग्रामीण प्राप्त संघटना या संस्थेच्या पद अधिकाऱ्यांची काय निवड झालेली, त्यामध्ये नगरमधून कर्जत शहर, नगर शहरमध्ये या ठिकाणी निवड केलेली आहे. परंतु या निवडीमध्ये बोरुडे मॅडम, देवकते मॅडम, चांदणे, बाळासाहेब मोरे, त्याचप्रमाणे सुनीलजी सकट, गायकवाड साहेब, तर यांनी चांगल्या प्रकारचं काम करावं. यांनी जर आत्ता जर चांगल्या प्रकारचं काम केलं तर यांना उच्च प्रकारची निवड करण्यात येईल. आज या ठिकाणी आष्टीचे वाल्हेकर यांची पण निवड झाली होती, परंतु या ठिकाणी ती उपस्थित राहिलेले नाही. आपण या सर्वांचे अभिनंदन करतो आणि या अभिनंदनाचा ठराव या विश्वगामी पत्रकार साहेब बैठकीमध्ये घेत आहोत. परंतु या ठिकाणी ज्या लोकांची निवड झालेली आहे यांनी मनापासून चांगलं काम करावं, अन्याय अत्याचार विरुद्ध लढून न्याय मिळवून देण्याचे काम करावं, एवढं बोलतो आणि संपतो. जय भीम, जय भारत, जय लोक.
आज या ठिकाणी विश्वगामी पत्रकार संघटनेच्या आढावा बैठकीमध्ये काही पदाधिकाऱ्यांची निवड झाली आणि ती सर्व बैठक घेऊन सर्व तालुका, सर्व जिल्हा, सर्व तालुक्यावाईज प्रत्येक ठिकाणी आपण एक एक जणांची निवड करणार आहोत. आज काही या ठिकाणी चांदणे साहेब यांची निवड केलेली आहे, त्याचप्रमाणे उकरेटे साहेब यांची एक निवड केलेली आहे, त्याचप्रमाणे सुनील सकट साहेब यांची निवड केलेली आहे, अलकाताई बोरुडे यांची निवड केलेली आहे, त्याप्रमाणे देवकतेताई यांची निवड केलेली आहे, बाळासाहेब मोरे यांची निवड केलेली आहे, त्याचप्रमाणे
भगवानराव गोरखे.
माझी निवड झाली.
हां हां.
त्याचप्रमाणे पाथरे साहेब यांचीही नवीन निवड केलेली आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांची संघटनेच्या पदावर नेमणूक केलेली आहे आणि त्याच्यासाठी आज
संजय संजय
मैं मीटिंग मीटिंग में है, मैं फोन करती बाद में.
संपूर्ण आढावा बैठकीमध्ये या कार्यकर्त्यांना आपण पत्र देऊन त्यांची निवड करण्यात आलेली आहे. सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त काम या संघटनेमार्फत करावं. या पत्रकार संघ म्हणून हा राजकीय म्हणून न वापर करता, पुढाऱ्यावर दबाव न आणता, कार्यकर्त्यावर दबाव न आणता आपल्या समाजाचं, आपलं सर्वसामान्य माणसांचे कशी कामं होतील याचा कारणाचा वापर करून पूर्ण अधिकाऱ्यांकडे जाऊन यांची सर्वसामान्य माणसांचे कामं कशी होतील ह्याच्याकडे दुर्लक्ष करावं. जास्त काही न बोलता या बैठकीमध्ये हा निर्णय महत्त्वाचा झाला आणि आम्ही थोडक्यात हे निर्णय घेऊन ही बैठक पूर्ण संपन्न कशी होईल अशी पार पाडली आहे.
हे केलं.
बैठक घेण्यात आलेला आहे. आपण सर्वांनी आता नाव घेणं शक्य नाही. आपले उत्तर प्रदेश संघटक माहिती अधिकार भगवानराव गोरखे, संपर्क प्रमुख जिल्ह्याचे पात्रे साहेब आणि महिला आघाडी संघटक अलका बुरुडे, गायकवाड कर्जतचे, पुण्याचे काही आले काही कार्यकर्ते, चांदणे साहेब येतं, टेवकाते मॅडम येतात.
सर्व पदाधिकारी.
तर आढावा म्हणजे काय? आढावा म्हणजे आपल्याला ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये सामाजिक कार्य, शिक्षण क्षेत्रामध्ये कुठल्या भानगडी, कलेक्टरी कचेरी परत पोलीस स्टेशन परत कुठल्या क्षेत्रामध्ये आपल्याला जाऊन तिथं काहीतरी आपल्याला आढावा घेतलाच पाहिजे, माहिती घेतली पाहिजे तिथं काय चालले काय नाही. हे भागात, ग्रामीण भागात आपण पाहिलं पाहिजे ना काय चाललंय काय नाही. त्यातून पात्रे साहेबांनी जे काय जे बोलले ना ते माझ्या मनासारखे बोललेले ते, त्यांच्या बी त्या शब्दाला मी मान्य देतो, मान्य करतो. चांदणे साहेब बोलले, सकट साहेब बोलले. आता सकट साहेब म्हणजे चांगले.
आज विश्वगामी पत्रकार संघामध्ये आपण सगळे बैठक आढावा म्हणून सर्व एकत्रित जमलेलो आहोत. तरी मी या पदावर आता नवीनच रुजू झालेली आहे, मला काही एवढं यामध्ये माहिती नाही. आता यानंतर जे आपले पत्रकार संघामधून जे कामं वगैरे दिलेले असतील ते मी नियमित करेल आणि ज्या व्यक्तींवर जो अन्याय जिथं पण कुठं असेल तिथं मी धावून जाणार आहे आणि अन्यायाविरुद्ध मी लढणार आहे. एवढंच पत्रकार संघाविषयी मी एवढंच बोलू इच्छिते आणि माझे दोन शब्द संपवते.